भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांचा मुलगा बघा कशी दारू पिऊन गाडी चालवतो, माणसांना उडवतो, चिरडतो आणि निघून जातो. श्रीमंतांची पोरं मोठ्या मोठ्या गाड्या घेऊन, मर्सडीज, ऑडी, पोर्शे, हे असे सत्तेची मस्ती असते आणि मग लोकांच्या जीवांचं ह्यांना काहीही देणं घेणं नसतं. हाच आहे तो चंद्रशेखर बावनकुळे, जे भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांचा मुलगा. गृहमंत्री महोदय, काय कारवाई करणार बोला. ते काय असते सत्तेची पावर बघा. बावनकुळे साहेबांनी बरोबर आपल्या मुलाला वाचवलं. Devendra Fadnavis साहेबांनी बरोबर बावनकुळे साहेबांच्या मुलाला, संकेत बावनकुळेला नागपूरमध्ये जो अपघात झाला त्याच्यातून सही सलामत बाहेर काढलं. याला म्हणतात सत्तेचा चमत्कार. सर्वसामान्य माणसाचा साधा ऍक्सिडेंट नाही, गाडीला क्रॅश जरी पडलं तरी त्या बिचाऱ्याला पोलीस छळतात, मग त्याच्यावर गुन्हा दाखल होतो, मग त्याच्याकडून पण पैसे घेतले जातात, सेटलमेंट करण्यासाठी त्या ठिकाणी पुढं मागं केलं जातं, वेळ काढूपणा केलं जातं. अहो, सर्वसामान्य माणसाच्या घरातलं पोरग जर असेल, माणूस असेल, तर त्याला रात्रभर 12-12 1-1 वाजेपर्यंत विनाकारण ठेवलं जातं. तोड पाणी होईल का? इकडं बावनकुळे साहेबाचा मुलगा बीफ खाऊन म्हणे, खरंय की खोटंय माहित नाही. एका बाजूला इकडं आम्हाला हिंदुत्व सांगायचं, उभा महाराष्ट्र हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी नेते म्हणून सन्माननीय बावनकुळे साहेबांकडे बघायचं, आणि बावनकुळे साहेबाचा मुलगा हॉटेलमध्ये मित्रांसोबत बारमध्ये बसतो काय आणि बीफ खाऊन येतो काय, असं चर्चा नागपूरमध्ये रंगली. नागपूरची चर्चा मुंबईपर्यंत गेली, मुंबईची चर्चा सगळ्या महाराष्ट्रात झाली. संजय राऊत साहेबांनी ती चर्चा काढली, पण बावनकुळे साहेबांनी त्यांच्या महान महागड्या गाडीतून, अर्थात संकेत बावनकुळेंनी त्यांच्या स्वतःच्या कष्टानं त्या ठिकाणी घाम गाळून पैसे कमवून घेतलेल्या गाडीतून सर्वसामान्य 2-4 गाड्या उडवल्या हो. पोलीस मात्र निपक्षपातीपणे त्या ठिकाणी तपास करत होते असं म्हणतात. असं असतं का हो? अहो, पुण्यात पोर्शे कार प्रकरण झालं, तिकडं वरळीला झालं, महाराष्ट्रात अशा भरपूर घटना घडल्या. फक्त इकडं जे काही अपघात झाले तिथं माणसं चिरडून टाकली होती, इकडं मात्र नागपूरला मरत यातना भोगतायत. एवढाच काय तो फरक. सगळ्यात महत्वाचं, याच महत्वाच्या मुद्द्यावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, आपलं YouTube channel subscribe करा, आपलं फेसबुक पेज लाईक करा, फॉलो करा. सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येक विचाराचा चांगला माणूस हा तुमचा माझा मित्र झाला पाहिजे म्हणून प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवा. मित्रांनो, अपघाताचे प्रकरण महाराष्ट्रात दिवसांदिवस वाढत चालले. अपघात होत राहतात, परंतु श्रीमंताची पोरं आणि ज्यांचे राजकीय कनेक्शन असतात ती पोरं, सत्तेचा माज, खुर्चीचा माज, पैशाची मस्ती, इतकी गुरमी असती ह्या लोकांमध्ये, सर्वसामान्यांचे जीव म्हणजे ह्यांना पाला पाचोळा वाटतो. असं महाराष्ट्रात म्हणतात की राज्यात कायद्याचं राज्य आहे की नाही. खरं तर मला संशय आणि शंका निर्माण होते की महाराष्ट्रात कायद्याचं राज्य आहे की नाही असं वाटत नाही. त्याचं कारण सुद्धा आहे, दिवसेंदिवस या सगळ्या प्रकरणामध्ये गंभीर प्रकरणं त्या ठिकाणी घडतायत. अहो, जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा एवढा मालवण मधला राजकोट किल्ल्यावरचा पुतळा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाच्या कामामुळं पडला गेला, ह्यांच्या भावना दुखावल्या नाहीत, पण ह्यांच्या भावना ह्यांच्या विरोधी पक्षाचा कुठला नेता बोलला की दुखवतात. ही ह्यांची सध्याची मानसिकता आहे. पण बावनकुळे साहेब जे नेहमी उठल्यानंतर उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, नाना पटोले, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना ह्याच्यावर तोंड सुख घेण्याचा प्रयत्न करत असतात, कधी कधी घेतात सुद्धा. राजकीय पक्ष म्हणून त्यांचं ते कर्तव्य आहे. राज्याचे भाजपचे प्रमुख असल्यामुळं ते बोलू शकतात, ते आमदार सुद्धा आहेत हे पण विसरू नका. भले त्यांना तिकीट दिलं नाही आता ही गोष्ट वेगळी, परंतु त्याच बावनकुळेंनी त्यांच्या मुलाला वाचवण्यासाठी, ती वेटो पॉवर वापरण्यासाठी स्वतःच्या मुलाला सेफ झोन मध्ये बाहेर काढलं. नागपूरमध्ये एक ऑडी गाडी भरधाव वेगाने चालत होते, क्रॉसिंग होतं, काही गाड्या वळत होत्या, काही गाड्या सरळ जात होत्या, काही गाड्या दुसऱ्या मार्गिकेकडून पुढे निघून जात होत्या. तेवढ्यात अचानक अतिगलद गतीने गाडी आली. जलद मार्गाने त्या गाडी जो जो कोणी व्यक्ती चालवत होता तो बावनकुळेंचा चिरंजीव, ज्या गाडीत बावनकुळेंचे चिरंजीव बसले होते त्या गाडीला नंबर प्लेट नाही, त्या गाडीला त्या ठिकाणी नंबर प्लेट नसल्यामुळं अपघात झाला तरी कुणाला माहित नाही. ज्यावेळेस शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे पुण्यातून नागपूरला पोहोचल्या आणि त्यांनी ती गाडीची पाहणी केली, लक्षात आलं त्यांनी जे आरोप केले होते तेच आरोप खरे होते, संजय राऊतांनी जे आरोप केले होते ते खरे होते. मग बीपचं आता काय, त्यांची कसली टेस्ट घ्यायची? बर, हे सगळे दारुडे, हे सगळे दारूच्या नशेमध्ये होते, या सगळ्यांनी प्रचंड दारू पिलेली होती आणि मित्र मित्र प्रचंड गोंधळात अख्ख्या नागपूरला आपणच विकत घेतलंय अशा आविर्भावात ज्या पद्धतीनं वागत होते, फिरत होते, त्याच्यामध्ये जो अपघात बावनकुळेच्या पोराकडे झाला, पोलिसांनी ज्यावेळेस मीडिया ट्रायल ही सगळी बातमी झाली, मीडियामध्ये आली, त्यावेळेस एकाच व्यक्तीवर गुन्हा दाखल केला. बावनकुळेंच्या पोरावर गुन्हा का दाखल झाला नाही? मित्रांनो, ह्याच्यातून 3-4 प्रश्न उपस्थित होतात आणि त्या प्रश्नावर चर्चा करणं, कारण आता 8, 10, 15 दिवस झाले सगळे गप्प बसले. बावनकुळेंच्या मुलाला सेफ साईड बाहेर काढलं का, या प्रश्नावर चर्चा करत असताना जे काही 2-4 प्रश्न निर्माण झाले त्याच्यावर आपण बोललं पाहिजे, म्हणून Santosh Shinde बोलतोय. माझा पहिला महत्वाचा प्रश्न आहे, बावनकुळे भाजपचे नेते आहेत म्हणून माननीय Devendra Fadnavis साहेबांनी राज्याचे गृहमंत्री असताना सुद्धा आणि इथल्या कायदा सुव्यवस्थेची आणि नागरिकांची काळजी करायची असताना सुद्धा बावनकुळे यांच्या संकेत बावनकुळे या मुलावर FIR का दाखल केला नाही, का त्यांना त्या प्रत्यक्ष गुन्ह्यात आरोपी म्हणून धरलं नाही, या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राला कोण देणार? माझा दुसरा महत्वाचा प्रश्न आहे, RTO विभाग असेल किंवा जे कोणी RTO अधिकारी असतील त्यांनी बावनकुळेंच्या मुलासहित सगळ्यांवर बिगर नंबर प्लेटची गाडी चालवली, अजूनही त्यांच्यावर तसा गुन्हा दाखल झालेला नाही, माझ्या ऐकिवात नाही. म्हणजे त्यांना सगळीकडून सेफ साईड बाहेर काढलं जातंय का? माझा तिसरा महत्वाचा मुद्दा आहे, बावनकुळे साहेब असतील किंवा बावनकुळे साहेबांच्या वरचे सगळे नेते, फडणवीस, नितीन गडकरी, मग दिल्लीतले आणि मग मोदी साहेब यांच्यापर्यंत सगळे हिंदुत्वाचा जागर करतात, हिंदुत्ववादी स्वतःला म्हणून घेतात. मग बावनकुळेच्या मुलांनी हॉटेलमध्ये बीफ कसं काय खाल्लं? बरं, ही अशी बातमी बाहेर कशी काय पडली? बरं, सगळ्यात महत्वाचं, संजय राऊतांनी सांगू द्या, महाराष्ट्राला कळली, त्याच्यावर भरपूर चर्चा झाली म्हणून मी पण बोलतोय. पण एका बाजूला हिंदुत्व सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला गडकरी साहेबांना चांगलं माहिती आहे की परदेशामध्ये बीफच्या कंपन्या कुणाच्या आहेत. म्हणजे मग बोलायचं एक आणि करायचं एक, हा सगळ्यात महत्वाचा कळीचा मुद्दा आहे का? या प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे. आणि चौथा महत्वाचा मुद्दा, या राज्याचे सन्माननीय गृहमंत्री महोदय हे त्यांच्या लोकांना वाचवतात आणि दुसऱ्यांवर मात्र कडी नजर ठेवतात किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी प्रयत्नशील असतात. म्हणजे Devendra Fadnavis साहेब किंवा गृहमंत्री महोदय किंवा बावनकुळे साहेब सत्ताधाऱ्यांसाठी आणि त्यांच्या पोरांसाठी वेगळा कायदा आणि मग सर्वसामान्य लोकांसाठी वेगळा कायदा, असं काय तुम्ही अलिखित नियम केलेला आहे का? कारण या देशात एकच कायदा असताना असा वेगळा वेगळा कायदा सोयीनं कसा काय वापरला जातो, या मुद्द्यावर कोण उत्तर देणार? या प्रश्नावर महाराष्ट्राला उत्तर मिळाली पाहिजेत. खरं तर मित्रांनो, माझे हे प्रश्न कदाचित भाजपवाल्यांना, अंधभक्तांना झोंबतील आणि या विषयावर चकार शब्द कोण काढणार नाही. हे सगळे अंधभक्त तर जे 40 पैशावाले कमेंटवर जगत असतात, ही सगळी मंडळी तर बावनकुळेंच्या त्या अपघाताबद्दल चकार शब्द काढत नाहीत. किती लाचार आणि किती लाभार्थी म्हणावं ह्या लोकांना, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय म्हणून मला बोलावंसं वाटलं, म्हणून मी बोललो. पण ह्या सगळ्या गोष्टी बावनकुळे साहेब तुम्ही लपवू शकत नाहीत आणि लपवल्या तरी महाराष्ट्रासमोर आल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा. परंतु कायदे जर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने वापरले जात असतील तर एकतर कायदे बदलणारे हेच, नाहीतर सरकार बदलणारे आपण, असं काहीतरी करावं लागेल, एवढंच मला म्हणायचंय. एक सामान्य नागरिक आहे, महाराष्ट्रासमोर जे प्रश्न पडले होते बावनकुळे साहेबांनी स्वतःच्या संकेत बावनकुळेंना 100% सेफ साईड वाचवलं अशी चर्चा आहे. खरं आहे की खोटं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ ज्या काही मोठे असतात ते पाहत चला. धन्यवाद.